नमस्कार. तऱ्हाडी जावदे शिवारात स्त्री जातीचा सांगाडा आढळल्याने एकच खळबळ. मृत महिलेचे अंदाजे वय 30 ते 40 वर्षे असल्याचे बोलले जाते. ओळख पटविण्याचे पोलिसांनी केले आवाहन. शहादा तालुक्यातील तऱ्हाडी गाव शिवारात तऱ्हाडी ते जावदा गावाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या चारीत ऊस तोडलेल्या शेताच्या पश्चिमेस एक अनोळखी स्त्री जातीच्या प्रेताचे कुजलेल्या अवस्थेत सांगाडा आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. सविस्तर वृत्त असे की तऱ्हाडी शिवारातील तऱ्हाडी ते जावदा गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर ऊस काटलेल्या शेताच्या पश्चिमेस एक अनोळखी स्त्री जातीचे प्रेताच्या कुजलेल्या अवस्थेत सांगाडा आढळल्याने खळबळ. त्याचे वर्णन: एक अनोळखी स्त्री जातीचे प्रेत, वय अंदाजे 30 ते 40 वयाचे, तिच्या उजव्या हातात वेगवेगळ्या प्रकारच्या सहा बांगड्या घातलेल्या दिसत आहेत. डाव्या पायात काळसर पांढऱ्या मणीचे चार दिसत असून गळ्यात साध्या धातूची पोत दिसत आहे. अंगात निळ्या रंगाचे टॉप ब्लाऊज दिसत असून मुरुम रंगाचे लेगिंग व भगवा रंगाची ओढणी, त्यावर हिरवे टिपके दिसत आहेत. उजव्या पायाचा पंजा मात्र दिसून येत नाही. तरी सदर घटनेत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंग मोहिते हे करीत आहेत. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.